नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत अद्रकीमध्ये येणारा निमॅटोड. अद्रकीमध्ये जर बघितलं तर वरचीवरती निमॅटोडचा प्रादुर्भाव खूप वाढत चालला आहे, कारण की जमीन ही नापीक होत चालली आहे, ती सुपीक नाही आहे, तिच्यामध्ये वाढणारं सोडियमचं प्रमाण म्हणजे सोडिक सॉईल, ज्याला आपण सॉल्ट्स वाढत चाललेत किंवा क्षार वाढत चाललेत असं म्हणतो, त्याच्यामुळं पाण्याचा निचरा प्रॉपर न होणं, जमिनीचा जो कस आहे तो कस बिघडत चाललेला आहे, त्याच्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे जे रोग आहेत ते पण वाढत चाललेत, जसं मर वाढत चाललं आहे, त्याबरोबर निमॅटोडचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे, हुमणीचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. तर ह्याच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत आणि आपण आपलं अद्रकीचं पीक कसं वाचवलं पाहिजे ह्याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा निमॅटोडचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होतो, आपल्या अद्रकीमध्ये होतो, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अद्रकीची वाढ खुंटते आणि जिथं आपल्याला फुटवे जास्तीत जास्त निघायला पाहिजे तिथं फुटवे निघत नाहीत आणि जी ग्रीनरी आहे पानांची ती ग्रीनरी दिसत नाही. म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला क्लोरोसिस, जिथं आपण म्हणतो की क्लोरोफिल कंटेंट जे आहे ते क्लोरोफिल कंटेंट जे आहे ते कमी झालेलं असतं, झाडामध्ये तेवढी ग्रीनरी दिसत नाही. तर हे जे आहेत हे सगळ्यात महत्त्वाचे निमॅटोडची लक्षणं आहेत. आणि जेव्हा आपण झाड उपटून बघतो तेव्हा त्याच्यामध्ये गाठी तयार झालेल्या असतात. निमॅटोडच्या गाठी ज्या आहेत त्या खूप हार्ड असतात आणि त्या अशा ओबडधोबड असतात. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर त्या गाठी आणि आपल्या रायझोबियाच्या गाठी, म्हणजे बघा आपण रायझोबियम पण सोडतो आणि रायझोबियमच्या पण गाठी असतात ज्या नायट्रोजन फिक्स करायला, मातीची सुपीकता वाढवायला फार मदत करतात. त्या गाठी वेगळ्या असतात, त्या छोट्या असतात, गोलाकार असतात, पिंकिश कलरच्या असतात. पण आपल्या निमॅटोडच्या ज्या गाठी असतात त्या कडक असतात, हार्ड असतात आणि त्या पांढऱ्या असतात. हा मेन जो फरक आहे तो आपल्या निमॅटोडच्या गाठीमध्ये आणि रायझोबियाच्या गाठीमधला हा मेन फरक आहे. ह्याच्यामुळं काय होतं की जेव्हा निमॅटोड येतो, निमॅटोड ही सूत्रकृम आहे आणि ती जी आहे ती सूत्रकृमी आपल्याला आपल्या उघड्या डोळ्याने दिसत नाही, तिला बघण्यासाठी आपल्याला मायक्रोस्कोपचा वापर करावा लागतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की जेव्हा हा निमॅटोड येतो तो निमॅटोड आपल्या रूटच्या आतमध्ये जातो आणि जेव्हा निमॅटोड येतो तेव्हा तो मरीला घेऊन येतो. कारण की तिथे काय होतं की जे बुरशी असते किंवा जो जीवाणू आहे आपल्या मातीमध्ये तो त्यांना येण्यासाठी निमॅटोड आमंत्रण घेऊन येतो, कारण की त्यांना इझी होऊन जातं ना तुमच्या रूटमध्ये घुसण्यासाठी, कारण की ऑलरेडी ह्यांनी जागा करून दिलेली आहे निमॅटोडनी. निमॅटोड काय करतो, त्याच्या पुढचं जे सोंड म्हणजे एक सुईसारखं एक टोक असतं त्याला तोंडात, तर ते काय करतो, ते सुईसारखं टोक जे आहे ते आपल्या मुळांमध्ये घुपसतो आणि त्यातून तो पूर्ण रस शोषून घेतो. त्यामुळं काय होतं की जे मूळ जमिनीमधलं जे अन्नद्रव्य जे आहेत ते जे वरती घेऊन जायचं असतं झाडामध्ये ते वरतीच जात नाही, ते तिथं स्टॉप होतं. कारण की काय होतं की तिथं ते गाठी तयार करायला लागतं, स्वतः तिथं वाढतो आणि तिथं स्वतः वाढून तिथं गाठ तयार करतो आणि तिथलं पूर्ण अन्नद्रव्य जे आहे ते ब्लॉक करून टाकतो आणि ते वरती झाडापर्यंत पोचलं जात नाही. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की आपल्या वरती झाडाला जी ग्रीनरी दिसायला पाहिजे ती ग्रीनरी दिसत नाही, जिथं फुटवे दिसायला पाहिजे तिथं फुटवे दिसत नाहीत. आणि आपल्या अद्रकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं जिथं साईज व्हायला पाहिजे तिथं साईज पण होत नाही. सगळ्यात महत्त्वाचा हा प्रॉब्लेम तिथं येऊन जातो. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पिकाची लागवड करण्याच्या अगोदर मशागत करणं, जमीन तापवणं आणि खोलगट नांगरणी करणं फार महत्त्वाचं आहे. 15 दिवस तरी कमीत कमी आपली जमीन तापली पाहिजे, ह्याच्यावरती आपल्याला आता काम केलं पाहिजे. आता ठीक आहे, निमॅटोड आल्यानंतर कोणत्याही प्रकारचं मॉलिक्यूल आपल्याकडं अजून अवेलेबल नाही. वेलम प्राईम जे आहे ते प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणारं मॉलिक्यूल आहे, जे आत्ता एकच मॉलिक्यूल मार्केटमध्ये आहे जे काम करतं. आता मार्केटमध्ये बरेच लोक म्हणतात की आमचं ऑर्गॅनिकमध्ये मॉलिक्यूल आलेले आहे जे निमॅटोडवरती 100% काम करतात. निमॅटोडच्या ज्या गाठी आहेत त्या गाठी विरघळून तिथून पांढऱ्या मुळींची वाढ करतात. तर अशा प्रकारचे जे मॉलिक्यूल आहेत ते मॉलिक्यूल मार्केटमध्ये आलेले आहेत. त्या मार्केटमध्ये आलेल्या मॉलिक्यूलचा तुम्ही पहिल्यांदा स्टडी करा, त्याचा अभ्यास करा, ज्या लोकांनी वापरलंय त्या लोकांचा तुम्ही अनुभव घ्या, स्वतः थोड्याशा एका लाईनमध्ये वापरून बघा, तुम्हाला त्याचे रिझल्ट कसे वाटतायत ते बघा आणि मग त्यांचा वापर करा. आणि कारण की निमॅटोड जर आला तर तुम्हाला माहिती आहे आपलं पीकच्या पीक उद्ध्वस्त होतं. त्यामुळं ज्या ठिकाणी ज्या झाडाला तुम्हाला वाटतंय की इथं माझा निमॅटोड आलाय तिथं पहिल्यांदा डायरेक्टली ड्रेंचिंग करा आणि मग राहिलेलं जे आहे ते ड्रीपमधून सोडून द्या. कारण की जे आत्ता प्रत्येक मॉलिक्यूल जे वेगवेगळे मार्केटमध्ये आलेत त्यांचा जो काही डोस आहे तो मिनिमम 1 लिटर पर एकरचा डोस आहे. सो त्या प्रकारे तुम्ही 200 लिटर पाण्यामध्ये त्याचं मिक्सिंग करून घ्या, त्याच्यामध्ये स्टिकर टाका सगळ्यात महत्त्वाचं, कारण की स्टिकर काय करतो, पसरवायला मदत करतो, पेनिट्रेशन करायला मदत करतो, त्यामुळे रिझल्ट जे आहेत ते आपल्याला अजून चांगले मिळायला लागतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायोलॉजिकल्सचा पहिल्यापासून वापर करा. जेव्हा बेसल डोस भरताय तुम्ही त्यावेळेस मायकोरायझाचे ग्रॅन्युअल्स आहेत मार्केटमध्ये, त्याचा वापर करा, किंवा त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही पहिलं पाणी सोडताय तेव्हा तुम्ही बायोलॉजिकल्सचा वापर करा, तेव्हा तुम्ही मायकोरायझाचा वापर करा, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.